सर्वांना नमस्कार. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे 210 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुन रुसला आणि ब्लँकेट अंगावर घेऊन झोपला आणि तन्वी पुन्हा त्याच्याजवळ आली आणि तिने त्याच्या अंगावरचं ब्लँकेट खेचून घेतलं. आणि अर्जुन रागात म्हणाला, तन्वी शटअप, मला झोपू दे. तन्वी म्हणाली, अर्जुन बेबी आता मी रेडी आहे ना, मग तुझा काय प्रॉब्लेम आहे? अर्जुन म्हणाला, सगळ्या जगाला एंटरटेन करून झाल्यावर आता तू रेडी आहेस, पण मी रेडी नाही. मला उद्या ऑफिस आहे, मला झोपू दे, असं तो चिडून म्हणाला आणि पुन्हा तिच्या हातातून ब्लँकेट खेचून घेतलं आणि झोपला. आता तन्वीनं पुन्हा त्याच्या अंगावरचं ब्लँकेट खेचलं आणि म्हणाली, अर्जुन बेबी नको ना इतका चिडू, मलाही ऑफिस आहे ना उद्या, आणि हे बघ मी आता फोन स्विच ऑफ केला आहे. आणि अर्जुन म्हणाला, तन्वी आता फोन स्विच ऑफ करून काही उपयोग आहे का? माझा मूड स्पॉईल व्हायचा तो झालाच आहे. आता माझा मूड केव्हा येईल मलाही सांगता येत नाही. वाट बघत बसण्यापेक्षा आपण झोपूया. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन असं नाही करायचं. अर्जुन म्हणाला, तन्वी मी असंच करणार. तुला जर माझ्या भावनांची किंमत नसेल तर मी असंच करणार, मला झोपू दे. तन्वी म्हणाली, अर्जुन खरंच तुला झोप आली आहे? अर्जुन म्हणाला, हो मला खरंच झोप आली आहे. आणि तो झोपला. आता तन्वी हळूच त्याच्याजवळ गेली आणि तिनं त्याच्या पायाला तिच्या पायाने हळूच टच केला. तसं ब्लँकेटमध्येच अर्जुनचे डोळे मोठे झाले, कारण आता त्याच्या शरीरात तिच्या त्या पायाच्या स्पर्शामुळं रोमांच फुलायला सुरुवात झाली होती. आणि आता तन्वी हळूहळू तिच्या हाताने त्याच्या मांड्यांना स्पर्श करत होती. तसतशी अर्जुनच्या हृदयात आग लागत होती. आणि आता तन्वीने वर वर येत त्याच्या छातीवर हात ठेवला आणि त्याची छाती खूप प्रेमानं कुरवळायला लागली आणि तिने त्याचं ब्लँकेट फेकून दिलं. तो तरीही डोळे मिटूनच पडला होता. तिचा स्पर्श त्याला खूप आवडत होता, पण अर्जुन सरांचा मूड खरंच खराब झाला होता. धूमकेतू पुन्हा पिसळला होता आणि आता तो लवकर शांत होणार नव्हता. आणि आता तन्वीनं अर्जुनची नाईट पॅन्ट काढायला सुरुवात केली आणि अर्जुननं तिचा हात झटकून उठून बसला आणि तो तिला खूप धारदार आवाजात म्हणाला, तन्वी गप्प बस, तुला सांगितलं ना मला झोप लागली आहे, तर मला झोपू दे. आता तन्वीला तर विश्वासच बसत नव्हता की तो खरंच इतका चिडला आहे की काय. आता तन्वीचा चेहरा झरझर उतरला आणि ती म्हणाली, अर्जुन का असं करतोस? अर्जुन म्हणाला, आधी तू हा प्रश्न स्वतःला विचार की तू असं का करतेस? 2 दिवसांची पिकनिक आपण अरेंज केली होती, कोणासाठी? आपल्यासाठी, आपल्या आर्यनसाठी. आपण त्याच्यासोबत क्वालिटी टाईम स्पेंड करावा यासाठी. आणि तिथे गेल्यावर तू काय करत होतीस हे जरा आठव तन्वी. तू तर ऑल टाईम मिसेस बन्सल आणि मिस्टर बन्सलच्या इश्यूमध्ये डोकं घालून होतीस. तू काहीही आम्हाला वेळ दिला नाहीस तिथे.
हे तुझं वागणं बरोबर आहे का? तुला काय वाटतं याबद्दल आता बोल. आणि आत्ताही तुझं तेच सुरू आहे. मला माझी बायको हवी आहे तन्वी, समाजसुधारक नाही. आणि घराच्या बाहेर गेल्यावर तू तेच करतेस. निदान घरामध्ये आल्यावर तरी सगळ्यांपासून लांब राहा यार. सतत फोन, प्लॅनिंग, बन्सल, शनाया, विकी, काय आहे हे? स्टॉप, प्लीज स्टॉप दिस, असं म्हणून तो ओरडला. आणि तन्वी लट्टदिशी हलली आणि खूप घाबरली त्याच्या त्या मोठ्या आवाजाने. आणि अर्जुन पुढे म्हणाला, मान्य आहे तुला तिची हेल्प करायची आहे, पण तू इतकी स्वतःला सुद्धा विसरलीस, तुझ्या कुटुंबाला तू सुद्धा विसरलीस आणि सगळं जुगारून देऊन तू हेल्प करतेस तिची. तू मला अजिबात वेळ देत नाहीस पूर्वीसारखा. तन्वी आता शांत ऐकत होती. तिला कळतच नव्हतं की नक्की तिची चूक काय आहे. अर्जुनला त्याच्या प्रायव्हेट लाईफमध्ये कोणीही आलेलं चालत नाही. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कोणामुळेही झालेला डिस्टर्ब त्याला खपत नाही हे तिला माहीत होतं. आणि अस्मितामुळे आता त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा खूप डिस्टर्ब होत होता. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन मी कधी तुला वेळ नाही दिला, मी तर नेहमी तुझ्यासाठी तयार असते बेबी. आणि अर्जुन हाताची घडी घालून म्हणाला, ओ रिअली तनू, हे तू खूप जुनं बोलतेस. जेव्हापासून हे बन्सल प्रकरण आपल्या आयुष्यात सुरू झाले तेव्हापासून तू आठव जरा की तू मला किती वेळ दिला आहेस. तन्वी म्हणाली, अर्जुन आपण रोज 24 तास सोबतच असतो बेबी. अर्जुन म्हणाला, असतो ना, पण ते फक्त शरीरानं, फक्त शरीरानं आपण सोबत असतो, पण मनानं तू माझ्यासोबत नसतेस. तुझं मन तर गुंतलेलं असतं मिसेस बन्सलच्या संसारामध्ये. अगं त्या बन्सलला नसेल त्याच्या बायकोची किंमत, त्यात आपण काय करणार? जे करायचं ते मिसेस बन्सलनं करायला हवं ना. आणि तू तिची मदत करत आहेस हे जर विवेकला समजलं तर तो काय करेल माहीत आहे ना तुला? तन्वी म्हणाली, पण अर्जुन मी चुकीचं काही करतच नाही किंवा हे इलिगली सुद्धा नाही. आणि जरी त्याला समजलं तरी तो काय करणार आहे? मी फक्त मिसेस बन्सलला स्वतःला सिद्ध करायला लावत आहे तिच्या नवऱ्यासमोर. तिच्यामध्ये ज्या काही क्वालिटी आहेत त्या पुन्हा एकदा त्याला दिसाव्यात हाच आमचा हेतू आहे. आणि अर्जुन टाळ्या वाजवत कुत्सितपणे हसत म्हणाला, वा वा, तिच्यातल्या क्वालिटी त्याला एकत्र राहूनही दिसत नव्हत्या असं म्हणायचं आहे का तुला? आणि एकही क्वालिटी न पाहताच त्यानं लग्नही केलं तिच्याशी. खूपच दूधखुळा वाटला का तुला विवेक? अगं तो एक नंबरचा स्त्री लंपट माणूस आहे. तिच्यामध्ये काहीतरी गुण होते म्हणून तो तिच्याकडे अट्रॅक्ट झाला आणि म्हणून लग्न केलं ना त्यानं तिच्याशी. आणि आता ती त्याला आवडत नाही, दुसरीच कोणीतरी आवडते. अशा माणसाकडून तुम्ही सुधारण्याची अपेक्षा करताय? हा तुमचा गैरसमज आहे की तो सुधारेल.
तन्वी, एक वेळ झोपलेल्या माणसाला जागं करता येतं, पण झोपेचं सोंग घेणाऱ्या माणसाला अजिबात जागं करता येत नाही. आणि विवेक बन्सल हा झोपेचं सोंगच घेतोय असं मला वाटतं. त्याला नेहमी नवीन नवीन मुली आवडतात आणि तो त्यांच्याकडे अट्रॅक्ट होतो. आणि अशा माणसाला तुम्ही कायमस्वरूपी त्याच्या बायकोसोबत, जी त्याला आवडत नाही तिच्यासोबत कायमस्वरूपी संसार करायला भाग पाडणार आहात का? It's impossible. माणूस मेला तरी माणसाच्या प्रवृत्तीत कधीच बदल होत नाही तन्वी, लक्षात ठेव. आता विवेकला एका केअरटेकरची गरज आहे म्हणून तो कदाचित मिसेस बन्सलसोबत व्यवस्थित वागत असेल, पण जेव्हा तो ठीक होईल तेव्हा पुन्हा तो तिला पूर्वीसारखंच वागवणार असं मला वाटतं. कारण रोज बाहेर खायला सोकवलेल्या पुरुषाला घरचं जेवण चांगलं लागणारच नाही. तसं आहे हा त्याचं घर की मुलगी दाल बराबर असं वाटतं त्याला. मग ती कितीही चांगली असली तरी त्याला बाहेरचं खायलाच आवडणार. आणि तुला एक सांगतो तन्वी, लग्नाच्या आधी कितीही प्रेम प्रकरण असू दे, कितीही अफेअर असू दे, पण लग्न झाल्यावर जो स्वतःच्या जोडीदारासोबत एकनिष्ठ असतो ना, तोच व्यक्ती खरा संसार करू शकतो. पण लग्न झाल्यानंतरही मॅरिड लाईफमध्ये जर बाहेरही अफेअर चालू राहिलं तर तो संसार पुन्हा कधीच सुखाचा होत नाही आणि एकनिष्ठ होत नाही. हे मला अनुभवावरून चांगलंच माहीत आहे. आता हे वाक्य बोलताना अर्जुनला त्याच्या बाबांची आणि त्याच्या व्यभिचारी आईची आठवण आली आणि अर्जुन खूप रागात आणि तिरस्कारात हे वाक्य बोलत होता. आणि तन्वी म्हणाली, पण अर्जुन, माणसं बदलतात. त्यांचं मन बदललं की त्यांच्या प्रवृत्तीत सुद्धा बदल होतो. अर्जुन म्हणाला, माणसं बदलत असतील पण विवेक बन्सल बदलणार नाही. मी तुला चॅलेंज लावून सांगतो. हा तो थोडे दिवस पुन्हा अट्रॅक्ट होऊ शकतो त्याच्या बायकोकडे, आणि बघ तू, तो पुन्हा एकदा नवीन मुलीच्या शोधात जाईल. तन्वी आता गप्प बसली आणि अर्जुन म्हणाला, मी सुद्धा मूर्ख आहे, तुला त्या विषयावर बोलू नको म्हणतो आणि मीच सुरू झालो. एनिवे, मला झोप आली आहे, मी झोपतो. Good night. मी झोपतो, तू बघ तुझी कामं कर, हां असतील तर काही ती करत बस. मला मात्र माझा बिझनेस सांभाळायचा आहे आणि माझं घरही सांभाळायचं आहे. तू मात्र संधी शोधत बस इतरांच्या लाईफमध्ये इंटरफेअर करण्यासाठी आणि सगळ्यांना सुधारून दे, सगळ्यांची लग्न पुन्हा जुळव आणि तुझं लग्न मात्र तुटू दे. तुझा नवरा काय जगला काय मेला काय सारखाच आहे. असं एक जळजळीत टोमणा मारत अर्जुनने लॅम्प बंद केला. आणि आता तन्वी त्याला म्हणाली, अर्जुन ऐक ना. इतक्यात अर्जुनने एक उशी घेतली आणि त्याच्या कानावर ठेवली आणि झोपला. आणि आता ती खूप नाराज झाली आणि तीही त्याच्याकडे पाठ करून उदास होऊन झोपली. आणि आता सकाळ झाली. विवेकला जाग आली ती त्याच्या तोंडावर हळूहळू पाण्याचे थेंब पडल्यामुळे आणि त्यानं काहीसं त्रासून डोळे उघडले. What the hell असं म्हणून तो चिडला.
आणि त्यानं समोर पाहिलं तर तो पिंक रंगाचा ड्रेस घातलेली सुंदर अशी अस्मिता आरशासमोर तिचे केस झटकत होती. पाठीमागून सुद्धा ती खूप सुंदर दिसत होती. तिच्या शरीराला चिटकून असलेल्या ड्रेसमधून तिचं शरीर आकर्षक दिसत होतं. लग्नाला तिच्या 2-3 वर्ष झाले असतील, अजून मूल नव्हतं आणि विवेक जास्त तिला हातही लावत नव्हता. त्यामुळे तिची फिगर अगदी आहे तशीच होती. मॉडेल होती ती आणि मॉडेलसारखी दिसत होती आणि जास्त बदल झाला नव्हता तिच्यामध्ये. आता विवेक जिथे बसला होता तिथून आरशातली अस्मिता आणि तिचा चेहरा दिसत होता. म्हणजे तिला तो एकाच वेळी पाठीमागून आणि पुढून दोन्ही बाजूने पाहू शकत होता. आणि ते दृश्य तो कितीतरी महिन्यांनी पाहत होता आणि तो तिला एकटक चोरून चोरून पाहत राहिला. आता तिनं टिकली लावली दोन भुवयांच्या मधोमध आणि स्वतःशीच थोडीशी हसली. मग तिने पिंक शेडची लिपस्टिक घेतली आणि ती तिच्या धनुष्यबाणासारख्या आकार असणाऱ्या ओठांना लावली. पण 1-2 वेळा ओठांचा पाऊट करून पाहिला आणि जेव्हा तिची खात्री पटली की लिपस्टिक व्यवस्थित लागली तेव्हा तिचं समाधान झालं आणि ती हसली. आता तिनं हेअर ड्रायर घेतला आणि तिचे केस सुकवत बसली आणि त्या हवेवर उडणारे तिचे केस आणि अस्मिताला पाहून विवेक स्वतःला हरवत चालला होता. हे दृश्य कधीच संपू नये असं त्याला वाटलं. आता अस्मितानं हातात ब्रेसलेट घातलं, दुसऱ्या हातात घड्याळ घातलं आणि आता तिनं तिचं मंगळसूत्र उचललं, तेही गळ्यात घातलं आणि आता ती खूप सुंदर दिसत होती. विवेक मनात म्हणाला, ती अजूनही मंगळसूत्र घालते म्हणजे तिला आमचं नातं अजूनही लक्षात आहे. मी उगीचच तिच्याविषयी काहीतरीच विचार करत होतो. आणि आता इतक्यात अस्मिताचा फोन वाजला. ती फोन घेण्यासाठी विवेकजवळ असलेल्या टेबलकडे आली आणि त्याने डोळे झाकले आणि झोपेचं सोंग घेतलं. आणि आता समोरून फोन होता तन्वीचा, पण तिने आर्यनच्या फोनवरून फोन केला होता, कारण आर्यनच्या फोनवरून फोन आला की समजायचं की आता तन्वी अस्मिताशी बॉयफ्रेंड म्हणून बोलणार आहे. आणि आता अस्मितानं सुद्धा नाटक करून म्हणाली, विकी बोल ना, काय झालं? आणि इकडून तिचा बॉयफ्रेंड म्हणून तन्वी बोलत होती. ती म्हणाली, अस्मिता तू त्या रात्री अशी अचानक का निघून आलीस आणि त्यानंतर तू मला एकही कॉल का नाही केलास? मी किती काळजीत होतो माहीत आहे ना तुला? आणि अस्मिता म्हणाली, विकी अरे विवेकचा ॲक्सिडेंट झाला होता म्हणून मी त्या रात्री निघून आले. तू झोपला होतास म्हणून तुला नाही सांगितलं, सॉरी. आणि तिकडून तिचा बॉयफ्रेंड म्हणाला, तुला काय फरक पडतो त्याचा ॲक्सिडेंट झाला किंवा आणखीन काय झालं तरी, तू मला का सोडून आलीस? आणि अस्मिता म्हणाली, विकी असं नको बोलू, तो माझा नवरा आहे अजूनही, त्याला काही झालं तर मलाच फरक पडणार ना. आणि मग बॉयफ्रेंड म्हणाला, मग मी कोण आहे? तू अजूनही त्याच्यात गुंतलेली आहेस का? तू जर अशीच त्याच्यात अडकून राहिली तर आपल्याला लग्न कसं करता येणार? आणि अस्मिता म्हणाली, जोपर्यंत त्याच्या नावचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात आहे तोपर्यंत मी त्याच्यात गुंतलेली आहे विकी. आमचा घटस्फोट अजून झाला नाही. त्यामुळे मी त्याला नाकारू शकत नाही. त्याचा माझ्यावर हक्क आहे हे मी नाकारू शकत नाही. तो माझ्यावर प्रेम करत नसला तरी मी त्याची बायको आहे, कायद्यानं सुद्धा आणि मनानं सुद्धा. फक्त शरीराने तो दुसऱ्याच कोणाचा तरी आहे. आणि बॉयफ्रेंड म्हणाला, अस्मिता मला तुझं वागणं समजत नाही. तुला नक्की मी हवा आहे की तो? अस्मिता म्हणाली, खरं तर तो माझं आयुष्य आहे आणि तू माझं भविष्य आहे. आणि आता विवेकनं हे ऐकलं आणि त्याला धक्का बसला की अस्मिता खरंच त्याला अजूनही तिचं आयुष्य मानते, सर्वस्व मानते. आणि आता विकी शेवटचं म्हणाला, ते मला काही सांगू नको. तू मला खूप दिवस झालं भेटली नाहीस, मला भेटायला ये. आणि अस्मिता म्हणाली, सॉरी विकी, विवेकची तब्येत ठीक नाही. तो बरा होईपर्यंत मी तुला बाहेर भेटायला येऊ शकत नाही. विकी म्हणाला, ठीक आहे, मग मी तुला भेटायला येणार. अस्मिता म्हणाली, विकी तू घरी नको येऊ, मी थोड्या दिवसांनी तुला बाहेर भेटते ना. विकी म्हणाला, अजिबात नाही, मी तुझं काहीच ऐकणार नाही. मला आता जास्त वेट होत नाही, मी येतोय म्हणजे येतोय. असं म्हणून तन्वीनं फोन कट केला. आणि आता अस्मितानं सुद्धा फोन ठेवला. आणि विवेक मनात म्हणाला, माझ्यासाठी ती तिच्या बॉयफ्रेंडला भेटायला नाही जात, पण खरंच तो घरी भेटायला येईल का तिला? आणि तो इथे आला तर अस्मिता कशी वागेल त्याच्याशी हे मला बघितलंच पाहिजे. त्यासाठी मला अस्मिताच्या बेडरूममध्येच थांबलं पाहिजे. असं म्हणून तो झोपून राहिला. आणि आता तन्वीनं फोन ठेवला आणि पाठीमागे पाहिलं तर अर्जुन तिच्या पाठीमागे चिडून हाताची घडी घालून तिच्याकडे रागात बघत उभा राहिला होता. त्यानं तिचं सगळं बोलणं ऐकलं होतं आणि त्यानं त्याचं ब्लेझर घेतलं, बॅग उचलली, गाडीची चावी घेऊन बाहेर गेला. तन्वीला वाटलं आता तो डायनिंग टेबलवर तिची वाट बघेल म्हणून तीही मागे गेली. तर अर्जुन सरळ गाडी सुरू केली आणि बाहेर निघून गेला ऑफिसला. आणि तन्वी त्याच्या मागे त्याला हाका मारत होती, पण तोपर्यंत अर्जुन सर खूप लांब गेले होते. आणि ती नर्वस झाली आणि म्हणाली, खरंच इतरांचा संसार जोडण्याच्या नादात माझा संसार तुटत आहे का? आणि आता तीही दोघांचेही टिफिन घेऊन गिरीशला म्हणाली, गाडी काढ. आणि तीही ऑफिसला गेली. आता अर्जुनचा मूड तर खूपच खराब होता. आता तो दिवसभर तिच्याशी कसा वागेल हे देवालाच माहीत. आणि आता शनाया झोपेतून उठली आणि बेड टी हवा म्हणून गोंधळ घालायला लागली आणि तिने सगळ्या नोकरांना शिव्या घालायला सुरुवात केली. आणि तिच्या आवाजाने विवेक जागा झाला आणि अस्मिता बाहेर आली आणि तिला म्हणाली, शनया तू का ओरडत आहेस? तुला कळतंय का विवेक आजारी आहे, त्याची झोपमोड होईल ना? शनाया म्हणाली, तो आजारी नाही, त्याचा पाय मोडलेला आहे आणि मला इथे बेड टी मिळाला नाही हे बघायचं सोडून तू विवेकचं कौतुक काय सांगतेस मला? आणि आता अस्मिता आश्चर्य व्यक्त करत म्हणाली, शनाया तू नक्की विवेकवर प्रेम करतेस ना? मला तर असं वाटतं की तू सगळ्यात जास्त प्रेम स्वतःवरच करतेस. आणि आता शनाया थोडी गप्प बसली आणि म्हणाली, अस्मिता अगं मला खरंच बेड टी लागतो, सॉरी. आणि अस्मिता म्हणाली, तू जा तुझ्या रूममध्ये, मी पाठवते तुला बेड टी. आणि हे सगळं विवेक ऐकत होता आतून आणि त्यानं कपाळावर हात मारून घेतला. समजूतदारपणाच्या बाबतीत अस्मिता खूप सरस होती शनायापेक्षा असं त्याला वाटलं. मग अस्मितानं तिचा बेड टी पाठवला आणि विवेकसाठी सुद्धा चहा घेऊन आली. आणि विवेक मुद्दाम म्हणाला, छान दिसतेस, कुठं बाहेर निघालीस का? अस्मिता म्हणाली, नाही, पण कोणीतरी भेटायला येणार आहे म्हणून तयार झाली आहे. विवेक म्हणाला, कोण येणार आहे तुला भेटायला? आणि अस्मिता खूपच सहज म्हणाली, अरे विकी येणार आहे. आणि तिनं फोनवर जे जे बोलणं झालं ते सहजच सगळं विवेकला सांगितलं. आणि आता विवेकलाही वाटलं की अस्मिता खूपच ट्रान्सपरंट आहे, जे आहे ते सगळं सांगते. म्हणजे आतापर्यंत तिनं तिच्या बॉयफ्रेंडविषयी जे जे सांगितलं होतं ते सगळं खरं आहे तर. मग अस्मिता विवेकला घेऊन डायनिंग टेबलवर आली आणि आता थोड्याच वेळात बेल वाजली. विकी आला आणि म्हणाला, हे हाय बेब. आणि अस्मिता पळतच जाऊन त्याच्या गळ्यात पडली आणि विकीनंही तिला मिठी मारली आणि म्हणाला, I miss you darling असं म्हणून त्यानं तिच्या हाताला किस केलं. आणि आता हे बघून विवेकचा चेहरा पडला आणि हे सगळं बघून शनायासुद्धा उठली आणि विवेकच्या जवळ जाऊन अस्मिताला दूर करण्यासाठी चालून आलेली संधी सोडायची नाही म्हणून तिनंही त्याच्या गळ्यात मिठी मारली. पण विवेकला तिचा राग आला आणि त्यानं खूप रागात तिला सांगितलं, सोड सोड म्हणतो ना, लिव्ह मी अलोन असं म्हणून त्यानं अस्मिता आणि विकीकडे रागात पाहिलं. तसा विकी घाबरून अस्मितापासून दूर गेला आणि विवेकचा तो धारदार आवाज ऐकून शनायासुद्धा घाबरली आणि ती तिच्या जागेवर जाऊन बसली. आता विकी समोर आला आणि त्यानं तो गुलाबाचा बुके विवेकच्या हातात दिला, पण विवेकने तो घेतला नाही आणि त्यानं तोंड फिरवलं. आणि विकी अस्मिताच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढत विवेकला म्हणाला, मिस्टर विवेक, तुम्ही लवकर अस्मिताला घटस्फोट का देत नाही? मला लग्न करून USला जायचं आहे तिला घेऊन, पण तुम्ही तिला अजून अडकवून ठेवले आहे. प्लीज तेवढं घटस्फोटाचं लवकर बघा, हो ना बेबी? असं त्यानं अस्मिताकडे बघून म्हणत हास्य केलं. आणि अस्मिता आणि विकी तिच्या बेडरूममध्ये निघाले. आणि विवेक खूप रागात म्हणाला, थांब, आत जायचं नाही, जे काही असेल ते इथेच बोलायचं आणि बाहेर निघायचं. विकीनं शनायाकडे पाहिलं आणि विवेकला म्हणाला, ही तुमची गर्लफ्रेंड आहे ना? ही तुमच्या बेडरूममध्ये आलेली चालते, मग मी का नाही चालत अस्मिताच्या बेडरूममध्ये गेलो तर? तुम्हाला वेगळा न्याय आणि तिला वेगळा न्याय असं कुठं नसतं मिस्टर विवेक, दोघांनाही एकच न्याय असायला हवा.
आम्ही जरा एकांतात बसतो. खूप दिवस झाले भेटलो नाही. चल अस्मिता. असं म्हणत विकी तिला घेऊन बेडरूममध्ये जाणार इतक्यात विवेक उठला. रागात त्याच्या मागे जायला निघाला आणि पडला. तशी अस्मिता विकीचा हात सोडून विवेककडे पळत आली आणि तिने विवेकला उठवून बसवला आणि विवेक खूप रागात म्हणाला, अस्मिता, त्याला इथून जायला सांग आत्ताच्या आत्ता. आणि आता ठामपणे शनाया जसा या घरावर हक्क दाखवते तसा विकी म्हणाला, जाणार नाही आणि अस्मिताला प्रायव्हेटमध्ये भेटूनच जाणार. आणि विवेक खूप चिडला.